नमस्कार शेतकरी बांधवांनो, जर आपण दोन हजार पंचवीस सव्वीसच्या हंगामामध्ये Cotton Corporation of India म्हणजेच C C आयला कापूस विकण्याचा विचार करत असाल, तर एक गोष्ट लक्षात घ्या. यावेळची प्रक्रिया पूर्णपणे डिजिटल झाली आहे आणि यातली एक छोटीशी चूकसुद्धा आपल्या वर्षभराच्या मेहनतीवर पाणी फेरू शकते. तर मग सर्वात मोठा प्रश्न हा आहे की आपली नोंदणी रद्द होण्यापासून वाचवायची कशी? कारण ही जी नवीन डिजिटल सिस्टीम आहे ना, ती चुकांना अजिबात माफी देत नाही. चला तर मग, यशस्वी नोंदणीसाठी नेमके कोणते टप्पे आहेत आणि कुठे आपल्याला जास्त काळजी घ्यायची आहे, हे आपण अगदी सविस्तरपणे समजून घेऊया. तर बघा, यशस्वी नोंदणीसाठी आपण या सहा महत्त्वाच्या मुद्द्यांवर लक्ष देणार आहोत. सगळ्यात आधी ॲप नोंदणी, मग आधारची अचूकता, त्यानंतर ई पीक पाहणीची अट, फॉर्म कसा भरायचा, स्लॉट बुकिंग आणि सगळ्यात शेवटी नवीन आलेले कडक नियम. चला मग, पहिल्या मुद्द्यापासून सुरुवात करूया. तर सगळ्यात पहिली आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट, दोन हजार पंचवीस सव्वीसच्या हंगामात जर C C आयला कापूस विकायचा असेल, तर किसान कपास या ॲपवर ऑनलाईन नोंदणी करणं बंधनकारक आहे. याला दुसरा कुठलाही पर्याय नाहीये. एक गोष्ट अगदी डोक्यात फिट करून ठेवा. जर ॲपवर नोंदणी नसेल तर गिनिंग मिलमध्ये कापूस स्वीकारला जाणार नाही, मग तुमच्या कापसाची क्वालिटी कितीही चांगली का असेना. आता आपण त्या टप्प्याकडे वळूया जिथे सगळ्यात जास्त शेतकऱ्यांच्या नोंदण्या रद्द होतात आणि ते कारण म्हणजे आधार माहितीमधील चुका. उदाहरण म्हणून इथे बघा, नावात जर चुकून एक जास्तीची स्पेस आली किंवा आधार नंबरमधला फक्त एक अंक जरी चुकला, तरी सिस्टीमला तुमची माहिती जुळवता येत नाही आणि नोंदणी तिथेच अयशस्वी होते. आणि यालाच म्हणतात ई के वाय सी फेल होणं. ही एक ऑटोमॅटिक प्रोसेस आहे ज्यामुळे तुमची नोंदणी तात्काळ रद्द होते. यात नंतर माणसाकडून कोणताही बदल करता येत नाही. नोंदणी रद्द होण्याचं दुसरं सगळ्यात मोठं कारण म्हणजे ई पीक पाहणी. खरं तर ही या संपूर्ण प्रक्रियेतली सर्वात मोठी आणि कडक अट आहे असं म्हटलं तरी चालेल. सोप्या भाषेत सांगायचं झालं तर बघा, तुमच्या शेतात कापूस असणं, त्याची ई पीक पाहणीमध्ये नोंद असणं आणि तीच नोंद तुमच्या सातबारा उताळ्यावर दिसणं, हे सगळं एकामागे एक होणं बंधनकारक आहे. यातला एकही जरी टप्पा राहिला तर C C I तुमचा कापूस खरेदी करणार नाही. बरं, आधार आणि ई पीक पाहणी झालं. आता आपण फॉर्ममधल्या इतर महत्त्वाच्या तपशिलांकडे लक्ष देऊया, कारण तिथेही चुका होऊ शकतात. इथे दोन गोष्टींवर विशेष लक्ष द्यायचं आहे. एक म्हणजे कापसाचा योग्य प्रकार निवडणं आणि दुसरं म्हणजे जमिनीचं क्षेत्रफळ फक्त आणि फक्त एकरमध्येच टाकणं, हेक्टर किंवा गुंठ्यामध्ये नाही. इथे चूक झाली की डिजिटल व्हेरिफिकेशन फेल होतं. ही तीन कागदपत्र अपलोड करणं अनिवार्य आहे. आधार कार्ड आणि तुमचा फोटो स्पष्ट हवा. आणि हो, एक अत्यंत महत्त्वाची गोष्ट म्हणजे सात बारा उतारा फक्त पीडीएफ फॉर्मॅटमध्येच अपलोड करायचा आहे. अस्पष्ट फोटो किंवा चुकीच्या फॉर्मॅटमुळे नोंदणी सरळ सरळ नाकारली जाईल. चला, समजा तुमची नोंदणी यशस्वी झाली, पण इथेच काम संपत नाही. आता येतो शेवटचा पण तितकाच महत्त्वाचा टप्पा, तो म्हणजे स्लॉट बुकिंग.
स्लॉट बुक करणं अगदी सोपं आहे. तुम्हाला फक्त गिनिंग मिल निवडायची आहे, तुमच्या अंदाजे कापसाचं वजन क्विंटलमध्ये टाकायचं आहे आणि उपलब्ध वेळ निश्चित करायची आहे. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, स्लॉट बुक केल्याशिवाय तुम्हाला मिलमध्ये एंट्रीच मिळणार नाही. आणि आता या सगळ्या प्रक्रियेतला, या हंगामातला सगळ्यात मोठा आणि महत्त्वाचा बदल, तो म्हणजे नवीन प्रणालीची अत्यंत कडक अशी डिजिटल तपासणी. एक गोष्ट स्पष्टपणे समजून घ्या, पूर्वीसारखं खरेदी केंद्रावर जाऊन चुका दुरुस्त करण्याची जी पद्धत होती, ती आता पूर्णपणे बंद झाली आहे. सीसीआयकडून आधार, सात बारा, ई पीक पाहणी आणि ॲपमधला डेटा हे सगळं ऑटोमॅटिक तपासलं जाणार आहे.
त्यामुळे आमचा एकच सल्ला राहील, फॉर्म भरण्यासाठी दहा मिनिटं जास्त लागली तरी चालतील, पण एकही चूक करू नका. सबमिट करण्याच्या आधी भरलेली प्रत्येक माहिती दोन दोन वेळा तपासा.
तर ही सगळी माहिती ऐकल्यानंतर आता सर्वात महत्त्वाचं काम कोणतं करायचंय, याचं एकच उत्तर आहे. ही जी महत्त्वाची माहिती आहे ती फक्त स्वतःपुरती मर्यादित ठेवू नका. आपल्या ओळखीच्या प्रत्येक कापूस उत्पादक शेतकऱ्यापर्यंत ती पोचवा. सर्वांना या नवीन डिजिटल प्रक्रियेबद्दल जागरूक करा, जेणेकरून या दोन हजार पंचवीस सव्वीसच्या हंगामात कोणाचंही नुकसान होणार नाही.